गोंदिया पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, A आणि B एक काम आठ दिवसात पूर्ण करू शकतात, B आणि C ते काम बारा दिवसात पूर्ण करू शकतात, A आणि C तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करू शकतात, तर सीला C एकला एकट्याला ते काम पूर्ण करायला किती दिवस लागतील? तर अशा टाईपचा आपण गणित आधी घेतलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला इथे समजून सांगतो. तर A अधिक B दोघांनी मिळून काम केलेलं आहे म्हणून अधिक घेतलं. किती दिवसात काम करतात? दिवस किती? आठ दिवस. दिवस घेतले आठ दिवस. त्याच्यानंतर दिलं की B आणि C किती दिवसात काम करतात? बारा दिवस. C आणि A किंवा A आणि C दोघं मिळून ज्यावेळेस काम करतात तर तेच काम करत आहेत सगळे, ठीक आहे, एकच काम करत आहेत, ते काम तेच काम असं ज्यावेळेस दिलेलं असेल तर तेच काम करत आहे, ठीक आहे. आता हे काय आहे? हे दिवस आहेत, तर कोणतं काम केलं असेल त्यांनी, तर यांचा तुम्ही लसावी घ्यायचा की किती काम केलं असेल. यांचा लसावी घेण्यात जरी तुम्ही चुकलात, बघा तुमचा लसावी जरी चुकला पण ह्या तिघांच्या पाड्यात येणारी संख्या असेल तर तुमचं उत्तर योग्यच येणार. फक्त मी मेथड सांगत आहे, ठीक आहे. घेणार तर आपण इथे लसावीच आहे, तर बारा आणि पंधराचा असा लसावी येतो एकशे वीस आणि तो त्याला आठने सुद्धा भाग जातो का? तर एकशे वीस भागीला आठ किती येतील? आठ एक आठ, खाली उरले चार, आठ पंचेचाळीस जातो, ठीक आहे. तर इथे बघा याने किती दिवसात केलं तर एकशे वीस. हे असं समजा की हे टोटल काम आहे. का आहे त्याचं टोटल काम? टोटल काम म्हणजे काय की त्याने एकशे वीस खुर्च्या बनवल्यात असं समजा तिघांनी पण. म्हणजे A आणि बीने ज्यावेळेस आठ दिवसात काम केलं त्यांनी किती खुर्च्या बनवल्या असतील? एकशे वीस. B आणि सीने बारा दिवसात किती खुर्च्या बनवल्या असतील? एकशे वीस. C आणि एने पंधरा दिवसात किती खुर्च्या बनवल्या असतील? एकशे वीस. म्हणजे तिघं मिळून तेच काम करत आहे, ठीक आहे. तर हे टोटल काम आहे तुमचं एकशे वीस. आता जर A आणि बीने एकशे वीस खुर्च्या बनवल्यात किती दिवसामध्ये? आठ दिवसामध्ये. तर एका दिवसात किती खुर्च्या बनवल्या असतात? ती झाली त्यांची क्षमता. क्षमता काय आहे? प्रत्येक दिवसाची, प्रत्येक दिवसाला किती खुर्च्या बनवत आहेत, किती खुर्च्या बनवत आहेत. तर मग काय एकशे वीस खुर्च्या बनवल्या आहेत भागीला आठ, एकशे वीस भागीला आठ, तर इथे किती येईल? आठ एक आठ आणि आठ एक आठ खाली उरले चार, आठा पंच चाळीस, म्हणजे इथे येईल पंधरा. किंवा तुम्हाला आठ गुणीला पंधरा, म्हणजे प्रत्येक दिवशी पंधरा जर त्याने खुर्च्या बनवल्या तर आठ दिवसात तो टोटल एकशे वीस खुर्च्या बनवेल. म्हणजे त्याची क्षमता काय झाली? प्रत्येक दिवसाची खुर्ची बनवण्याची A आणि B पंधरा खुर्च्या बनवत आहेत. तसंच B आणि C एकशे वीस खुर्च्या बनवत आहे, प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील? तर बारा आणि दहाचा गुणाकार किती होतो? एकशे वीस, किंवा एकशे वीस भागीला बारा केले तर हे किती येणार आहे? दहा. म्हणजे B आणि C दोघं मिळून ज्यावेळेस एक एकशे वीस खुर्च्या बनवतात बारा दिवसामध्ये, तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवल्या असतील? तर दहा.
सी आणि ए एकशे वीस खुर्च्या बनवत आहे. किती दिवसामध्ये? पंधरा. म्हणजे किती येणार आहे? एकशे वीस भागीला पंधरा. तर आता तुम्ही आठला पंधरा करू शकता, तर पंधराला आठ पण म्हणू शकता, म्हणजे पंधरा आठी एकशे वीस. तर प्रत्येक दिवशी सी आणि ए ज्यावेळेस मिळून काम करत असतील तर प्रत्येक दिवशी आठ खुर्च्या बनवत असेल. आता तुम्ही इथून म्हणू शकता, इथेच करू शकतो आपण, तसं काही मोठी गोष्ट नाही आहे, म्हणजे तुमचं टाईम पण वाचेल एक्झाममध्ये. बघा ए किती वेळेस काम करत आहे, यांच्या सगळ्यांची बेरीज करायचं आहे. ए किती वेळेस आला? दोन वेळेस आला, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की दोन वेळेस ए आला. इथे दोन वेळेस B आलेला आहे, दोन वेळेस B आला, आणि इथे दोन वेळेस C आलेला आहे, दोन वेळेस C आला. तर समजा हा प्रत्येक दिवशी A आणि B मिळून काय करत आहे? पंधरा खुर्च्या बनवत आहे. तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील हे जर दोन दोन वेळेस आले तर, तर पंधरा याची पण बेरीज करूया, पंधरा प्लस दहा पंचवीस प्लस आठ किती खुर्च्या बनवत आहेत? तर तेहतीस खुर्च्या बनवत असेल. तर दोघं मिळून म्हणजे आता याच्यातून दोन कॉमन येत आहे, बरोबर तेहतीस. तर सगळेच जर एक एकटे आले ए बी सी तर किती खुर्च्या बनवेल? तर प्रत्येक दिवशी तेहतीस भागीला दोन, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ह्या तिघांची प्रत्येक दिवस जर एकत्र काम केलं तर यांनी किती खुर्च्या बनतील? तेहतीस भागीला दोन म्हणजे किती होतील ते? सोळा दोन्ही बत्तीस, म्हणजे सोळा पॉईंट पाच आसपास आसपास सोळा पॉईंट पाच. पण आपण काय करूया, काय दिलेलं आहे? सी एकट्याला काढायचं आहे तुम्हाला. तर तुम्हाला इथे सीचं विचारलं आहे की सी एकशे वीस खुर्च्या किती दिवसात बनवेल. आता ए बी सी मिळून एका दिवसात तेहतीस छेद दोन किंवा सोळा पॉईंट पाच खुर्च्या बनवत आहे, तर त्यातली सी किती बनवत असणार आहे? तर ए आणि B यांच्यामध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये सी नाही आहे तो भाग काढा की प्रत्येक दिवशी ए आणि B किती खुर्च्या बनवत आहे. तर ए आणि B मिळून पंधरा खुर्च्या बनवत आहे आणि सी किती खुर्च्या बनवेल? तर A B C A B C मिळून किती खुर्च्या बनवत आहे? तेहतीस छेद दोन, त्याच्यातला ए बीचा भाग आहे पंधरा प्लस सी बरोबर तेहतीस छेद दोन. तर सी बरोबर किती येणार आहे? सी बरोबर येणार आहे तेहतीस छेद दोन वजा पंधरा. तर इथे परत सी बरोबर काय येणार आहे? आता ह्याचा छेद समान करूया आपण. तर दोनने भाग दिला, दोनने गुणला किंवा ह्या दोनने डायरेक्ट गुणला आणि भागाकारामध्ये दोन घेतला. आता इथे छेद समान झालेला आहे तर बरोबर दोन, तेहतीस वजा पंधरा दोन्ही तीस बरोबर किती येणार आहे? तीन छेद दोन. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जर सी एखादं काम करत आहे तर तो प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे? सी सी प्रत्येक दिवशी तीन छेद दोन खुर्च्या बनवत आहे आणि त्याला किती खुर्च्या बनवायच्या आहेत?
तर त्याला बनवायचे आहेत एकशे वीस खुर्च्या, म्हणजे तीन छेद दोन, किंवा तुम्ही ह्याला एक पॉईंट पाचसुद्धा म्हणू शकता. तर एकशे वीस भागीला एक पॉईंट पाच किती येणार आहे? ऐंशी येणार आहे. किंवा ह्यालाही तुम्ही सॉल्व केलं तर हा जो दोन आहे छेदातला हा वरती जाईल, म्हणजे एकशे वीस गुणीला दोन छेदामध्ये किती तर तीन, तीन एक तीन, तीन चोक बारा, म्हणजे किती येणार चाळीस गुणीला दोन किती झाले ऐंशी दिवस. सी एकट्याला ते काम करायला किती दिवस लागणार आहे? ऐंशी दिवस लागणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि मला पाठवायचे असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा, टेलिग्राम ग्रुप जो आहे त्याचा हा क्यू आर कोड आहे, तो क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करा, तिथे तुम्हाला ग्रुप भेटेल, किंवा ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण चॅप्टर वाईज इथे व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण त्यांना मेंबरशिप देत आहोत त्या व्हिडिओजसाठी. तर तो क्यू आर कोड ते त्या व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड आहे. आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.